दिवाळी म्हटलं की झाडू हे खरेदी केल्या जाते, कारण झाडूमध्ये लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि हे झाडूची पूजा करूनच लक्ष्मीपूजन पारंपरिक पद्धतीनं सुरुवात होते. अं, आता काही झाडू विक्रेता माझ्यासोबत आहे. दादा, झाडूची किंमत काय आहे, काय सांगा?
झाडूची झाडूची किंमत आहे सत्तर रुपये, ऐंशी रुपये जोडी. आपण शंभर रुपये जोडी सांगले तर गिऱ्हाईक घ्यायला नाही पाहत.
आणि मागच्या वर्षीचा जो व्यवसाय होता आणि यावेळीचा व्यवसाय यामध्ये काही फरक आहे का, याबाबत सांगा.
हो, फरक आहे यावर्षी.
हो, फरक आहे.
कारण का यावर्षी पावसामुळे नुकसान खूप झाले आहे.
पावसाने नुकसान झालं,
पावसाच्याने आम्ही जंगलात चालू नाही शकलो, पांजऱ्या कापायला पांजरे नाही कापल्या, खराब झाला आहे माल.
खराब झाला माल.
तो जवळचा माल होता, या बाहेर गावून माल विकत आणला आहे, त्याच्यानं आम्हाला लावावं लागते.
आणि अ, जसं नागरिक आता येतात आहे आणि अ, भाव विचारतात, पुन्हा वापस जातात, अ, तर तेव्हा कसं वाटतं, कारण अ, अतिवृष्टी झालेली आहे त्याबाबत?
हॅलो.
शंभर रुपये जोडी सांगले तर गिऱ्हाईक फळं घ्यायलाच नाही पाहत.
शि शिवाजी पुतळा.
साठ सत्तर अस्सी रुपये जोडी पडा म्हणून.
हो.
आणि पाऊस जास्त झाला आणि अ, त्यामुळे अ, जो व्यवसाय आहे तेवढा व्हायला पाहिजे होता, तुम्हाला किती अपेक्षित व्यवसाय होता याबाबत?
थांबू ना या पहिले, थांबू ना, थांबू ना, न्यूज करतो थांबा थोडी.
हा, यावर्षी आम्हाला जास्त हे नाही झाला. मागच्या वर्षी तरी धंदा करत होतो आम्ही, पण ह्या वर्षी धंदा नाही झाला.
अ, जे दिवाळी आपण म्हणवतो ती प्रकाशमय व्हायची, तर कुठेतरी आपली दिवाळी अंधारात अ, जाणार का, याबाबत सांगा.
नाही, आपण ते सांगू नाही शकत.
कारण व्यवसायच झालेला नाही तर अ, पोट कसं भरायचं किंवा मुलांना ड्रेस कसे घ्यायचे नवीन, असा काही विचार
तेवढे पैसे आम्ही ते धंदे घेऊन जातो.
निघून जातात.
आम्ही लावलेले पैसे आम्ही धंद्यामध्ये आम्ही कव्हर करून टाकतो. जसं आता ह्या बाहेर जाऊन आणलेला माल आहे आम्हाला, आता बाहेर जाऊन घेतला आम्ही सत्तर अस्सी रुपये जोडीच्या भावानं पडा. तर आता अस्सी नव्वद रुपये विकास लागेल. एक गिऱ्हाईक अस्सी रुपये करायला लागते, एक गिऱ्हाईक नव्वद रुपये करायला लागते, एक गिऱ्हाईक साठ रुपये करायला लागते. जसं गिऱ्हाईक आलं तसं करायला लागतं.
एकंदरीत जे अतिवृष्टी झालेली आहे जिल्ह्यामध्ये त्याचा जो अ, पडसाद आहे त्याचे झाडूवर सुद्धा पडलेले आहे. एकंदरीत जो व्यवसाय व्हायला पाहिजे होता तो जो अपेक्षित होता तसा झालेला नाही, असेच खंत विक्रेत्यांकडून ऐकायला मिळत आहे. NavaRashtra रुणाल टोप, Wardha.
ठेवून घेऊ का पहिले बनवते तू?
यावर्षी पाऊस खूप झाला. मी जसं येत बोललो तसं बोलतो.
तसं बोला. हा,
यावर्षी पाऊस खूप झाला म्हणून आमच्या मालाची नाही का खराबी झाली आणि आमची दिवाळी अंधारात जा- होऊन राहिली. कारण का मागच्या वर्षी खूप भाव होता, आता यावर्षी काहीच भाव नाही. सत्तर साठ रुपये जोडी चालला फळे. म्हणून सरकारनं आम्हाला काहीतरी फळेवाल्याला मदत करावी. आमचं फळ्यावरच पोट आहे. जे काही ते आमचा ह्याच व्यवसाय आहे फळ्याचा. आमचं पोट याच्यावरच आहे. आम्ही दुसरा धंदा करत नाही. आमचा व्यवसाय ह्याच आहे फळ्याचा. सरकारनं आमच्याकडे पण लक्ष द्यावा थोडंसं, कारण का आता यावर्षी आमचं सीझन पावसाच्यामुळं लय ढ्यांग गेलेलं आहे.
झाडू का बरं खरेदी केल्या जाते आणि अ, कशा पद्धतीने आपण झाडू बनवता याबाबत काय सांगा.
दिवाळीमध्ये झाडू लक्ष्मीपूजन असते ना, त्याच्यासाठी घेतल्या जाते. आंब्या विकत आणतो कापूस बार बारगावावरून. पाऊस झाला, आमच्या मालाचं नुकसान झालं. पांदुऱ्या आम्हाला पांदुऱ्यानं खराब झाल्या आमच्यावाल्या. आम्ही विकत माल आणला.
आणि आतापर्यंत किती झाले?
विक्री आतापर्यंत झाला आमचा शंभर फळा. आणि विक्री चालू आहे आमचीवाली सत्तर, ऐंशी, साठ जोडी. मागच्या वर्षी व्यवसाय चांगला झाला, यावेळेस पावसामुळे व्यवसाय नाही आहे.